महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार चोवीस मध्ये निघालेली ही जाहिरात आहे आणि ही महाराष्ट्राचा स्वर्ग असणाऱ्या पुणे शहराची जाहिरात आहे. आणि महाराष्ट्रामध्ये पुणे शहरात चालक पोलीस शिपाई भरती या पदासाठी एकूण दोनशे दोन जागा आहेत. त्यामध्ये अनुसूचित जातीसाठी सव्वीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी आठ, महिलांसाठी आठ, खेळाडूंसाठी एक, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी एक, अनुसूचित जातीमध्ये भूकंपग्रस्त विद्यार्थ्यांसाठी एक, माजी सैनिक विद्यार्थ्यांसाठी चार, अंशकालीन पदवीधर यांसाठी एक, पोलीस पाल्य असणाऱ्या अनुसूचित जातीतील पोलीस पाल्य असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक, गृहरक्षक दलसाठी एक, अशा एकूण सव्वीस जागा अनुसूचित जातीसाठी आलेल्या आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकूण चौदा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी चार, खेळाडूंसाठी एक, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी एक, माजी सैनिक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी दोन, अंशकालीन पदवीधर यांसाठी एक, पोलीस पाल्य असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी इथे जागा नाहीयेत, गृह गृहरक्षक दल यांसाठी एक, अशा एकूण अनुसूचित जमातीला एकूण चौदा जागा आलेल्या आहेत. व्ही ज अ प्रवर्गासाठी एकूण सहा जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी तीन, महिलांसाठी दोन आणि माजी सैनिक यांसाठी एक, अशा एकूण सहा जागा आहेत. भ ज ब या प्रवर्गासाठी एकूण पाच जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी दोन, महिलांसाठी दोन, माजी सैनिक यांसाठी एक, अशा एकूण भ ज ब या प्रवर्गाला पाच जागा आलेल्या आहेत. भ ज क या प्रवर्गासाठी एकूण सात जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारणसाठी चार, महिलांसाठी दोन, माजी सैनिक यांसाठी एक, अशा एकूण भ ज क या प्रवर्गासाठी सात जागा आलेल्या आहेत. भ ज ड या प्रवर्गाला चार जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण दोन, महिलांसाठी एक आणि माजी सैनिक यांसाठी एक, अशा एकूण चार जागा आहेत. वी मा प्र या प्रवर्गाला एकूण चार जागा आलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण दोन, महिलांसाठी एक आणि माजी सैनिक यांसाठी एक, अशा एकूण चार जागा आहेत. ई मा व या प्रवर्गासाठी एकूण अडोतीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण अकरा, महिलांसाठी अकरा, खेळाडूंसाठी दोन, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी दोन, भूकंपग्रस्त विद्यार्थ्यांसाठी एक, ई मा व जातीतील माजी सैनिक यांसाठी सहा जागा, अंशकालीन पदवीधर यांसाठी दोन जागा आणि ई मा व या जातीतील पोलीस पाल्य असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक जागा, गृहरक्षक दल यांसाठी दोन जागा अशा एकूण ई मा व या प्रवर्गाला अडोतीस जागा आलेल्या आहेत. ई डब्ल्यू एस या प्रवर्गासाठी एकूण वीस जागा आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सहा, महिला सहा, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त विद्यार्थी एक, माजी सैनिक तीन, अंशकालीन पदवीधर एक, पोलीस पाल्य एक, गृहरक्षक दल एक अशा एकूण ई डब्ल्यू एसमध्ये वीस जागा आहेत. ई एस बी सी या प्रवर्गासाठी एकूण वीस जागा आलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वसाधारण सहा, महिलांसाठी सहा, खेळाडूंसाठी एक, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी एक, माजी सैनिक यांसाठी तीन, अंशकालीन पदवीधर असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक, पोलीस पाल्य असलेल्या विद्यार्थ्यांसाठी एक, गृहरक्षक दल यांसाठी एक अशा एकूण E B E S B C साठी एकूण वीस जागा आहेत. आणि खुला प्रवर्ग यासाठी अठ्ठावन्न जागा आहेत आणि या अठ्ठावन्न जागांमध्ये सर्वसाधारणसाठी सतरा, महिलांसाठी सतरा, खेळाडूंसाठी तीन, प्रकल्पग्रस्त विद्यार्थ्यांसाठी तीन, खुल्या प्रवर्गामधील भूकंपग्रस्त विद्यार्थ्यांसाठी एक जागा, माजी सैनिक असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नऊ जागा, अंशकालीन पदवीधर असणाऱ्या विद्यार्थ्यांना तीन जागा, पोलीस पाल्य यांसाठी दोन आणि गृहरक्षक दल यांसाठी तीन जागा अशा एकूण खुल्या प्रवर्गासाठी अठ्ठावन्न जागा आलेल्या आहेत. आणि पूर्ण पुणे शहरामध्ये एकूण दोनशे दोन जागा आहेत. त्यामध्ये आपण खुला प्रवर्गातील जे विद्यार्थी आहेत ते मागासवर्गीय या प्रवर्गातून फॉर्म भरू शकत नाहीत, परंतु मागासवर्गीय असणारे विद्यार्थी खुल्या प्रवर्गातून फॉर्म हे भरू शकतात. त्यामध्ये तुम्हाला पन्नास गुण हे मिळणे आवश्यक आहे. शारीरिक चाचणीमध्ये तुम्हाला पन्नास टक्के गुण आवश्यक आहेत आणि लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला चाळीस टक्के गुण असणे आवश्यक आहेत. जर तुम्हाला ते चाळीस टक्के गुण नसतील तर तुम्ही ते अपात्र म्हणून ठरले जातात. त्यामुळे तुम्ही चांगला अभ्यास करा, आत्तापासूनच सगळं शारीरिक चाचणीची वगैरे तयारी करा आणि अशा नवीन नवीन जाहिरातीसाठी लाईक आणि शेअर आणि लाईक करा, सबस्क्राईब करा.